नाशिकच्या येवल्यात येवला शहर पोलिसांनी गुटखा तंबाखू विरोधात मोठी कारवाई केली असून सिनेस्टाईल पद्धतीने सापळा रचून ही कारवाई करण्यात आली येवला शहर पोलिसांना येवला नांदगाव रोडवरील रेल्वे गेट दरम्यान एक आयशर ट्रक गुटखा घेऊन येत असल्याची माहिती मिळाली होती त्या त्यानुसार पोलिसांनी सापळा रचून या आयशर ट्रकची झाडाझडती घेतली असता त्यात राजनिवास असे नाव लिहिलेले तब्बल साठ गोण्या पोलिसांना आढळून आल्या याप्रसंगी एक आरोपीला ताब्यात घेण्यात आले असून गुन्हा नोंदवण्याची प्रक्रिया शहर पोलिसात सुरू होती मी पोलीस निरीक्षक गिरज प्रकाश महाजन यवला शहर पोलिस ठाणे आज गोपनीय बातमी मिळाल्याप्रमाणे आपण नांदगावकडून एक वाहन प्रतिबंधित राजविलास मसाला घेऊन येत असल्याची बातमी मिळाली होती त्या बातमीच्या अनुषंगाने आपण नांदगाव रोड येथील रेल्वे क्रॉसिंग येथे सदर वाहन कायदेशीरित्या थांबवून त्याची पाहणी केली तर त्यात प्रतिबंधित उटक्याचा वास येत असल्याने सदर वाहन हे आपण पोलीस ठाण्यात आणून त्याची पाहणी केली तर वाहनामध्ये साधारण एकवीस लाख रुपयाचा गुटखा आयशर वाहन दहा लाख रुपयाचं असा एकतीस लाख रुपयाचा मुद्देमाल हस्तगत केला आहे सदर कारवाई कामी मान्य पोलीस अधीक्षक श्री देशमाने साहेब अपर पोलीस अधीक्षक श्री सन्नू साहेब उपविभागीय पोलीस अधिकारी श्री बाजीराव महाजन साहेब यांचे मार्गदर्शन लाभले नाकड सुपर शॉपिंग मॉल मध्ये धमाका ऑफर्स स्वच्छ निवडक स्वस्त एवले शहरात आता सर्व काही एका छताखाली या उन्हाळ्याच्या सीझन मध्ये गुडवी निमित्त वेगवेगळ्या ऑफर्स मध्ये खरेदी करा फक्त नाकड सुपर मार्केट मध्ये आणि अनुभवा खरेदीचा अद्भुत आनंद नाकोड सुपर मार्केट मध्ये ठिकाण कोटमगाव रोड फतेपूरज नाका एवला